नमस्कार, स्वागत आहे तुमचे my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अनोख्या पद्धतीने बनवलेले गूळ शेंगदाण्याचे लाडू. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात आपले थोडे जरी आरोग्याकडे दुर्लक्ष झाले तर लगेचच आपण आजारी पडतो. शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता, रक्ताची कमतरता असे अनेक आजार उद्भवू लागतात. शरीरामध्ये रक्ताची आणि कॅल्शियमची कमतरता असेल तर आपल्याला खूपच विकनेस जाणवतो. कोणतेही काम आपल्याला करावेसे असे वाटत नाही आणि खूपच अशक्तपणा देखील जाणवू लागतो. वेगवेगळे आजार देखील आपल्याला उद्भवू लागतात. अशावेळी या पद्धतीने बनवलेले गूळ शेंगदाण्याचे लाडू जर रोज एक खाल्ले तर आपल्याला याचा अगदी दहा ते पंधरा दिवसातच चांगला परिणाम जाणवू लागेल. तर या पद्धतीने गूळ शेंगदाण्याचे बनवलेले लाडू हे अतिशय पौष्टिक आहेत. पहा, अगदी मऊसूत असे हे लाडू आहेत. हे लाडू लहान मुलेच काय पण म्हातारी माणसे देखील अगदी सहजपणे खातील इतके हे मऊसूत होतात. रेसिपी अगदी साधी सोपीच आहे आणि तितकीच ती पौष्टिक देखील आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी कच्चे शेंगदाणे लागणार आहेत आणि पाऊण वाटी गूळ लागणार आहे. तर इथे आपण एक वाटी कच्च्या शेंगदाण्यासाठी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही गुळाचे प्रमाण इथे वाढवू शकता. तर इथे आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी कच्चे शेंगदाणेच वापरणार आहोत. तर हे कच्चे शेंगदाणे मी दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगले कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. शिवाय यामध्ये मॅंगनीज, आयर्न, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि इतर शरीरासाठी आवश्यक अशी पोषक तत्वे देखील असतात. त्वचा आणि केसासाठी हे शेंगदाणे खूपच फायदेशीर ठरतात. शेंगदाण्यालाच काही जण गरिबांचे बदाम असे देखील म्हणतात, कारण बदामामध्ये जे पोषक घटक आणि व्हिटॅमिन्स आहेत तेच पोषक घटक आणि व्हिटॅमिन्स आपल्याला या शेंगदाण्यामध्ये आढळून येते. त्यामुळे शरीरासाठी हे कच्चे शेंगदाणे अतिशय फायदेशीर ठरतात. रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झालेले असेल तर डॉक्टर कच्चे शेंगदाणे आणि गूळ खाण्याचा सल्ला आवर्जून देतात. म्हणूनच आज आपण कच्चे शेंगदाणे वापरूनच इथे हे पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. सध्या पावसाळ्याच्या दिवसात ऊन नाही तर हे कच्चे शेंगदाणे आपण चार ते पाच दिवस हवेशीर ठिकाणी ठेवून नंतर वापरू शकता. तर इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे आणि यामध्ये अगोदर हे एक वाटी कच्चे शेंगदाणे या भांड्यामध्ये घातले आहेत. आता यावर झाकण ठेवून मिक्सरमधून हे फिरवून घेऊया. पहा, अशा प्रकारे इथे आपण ह्या शेंगदाण्याचा छान असा थोडा मोठ्या आकारात कूट करून घेतलेला आहे. आता यामध्ये पाऊण वाटी गूळ घालायचा. आता यावर झाकण ठेवून पुन्हा एकदा हे मिक्सरमधून अशा प्रकारे फिरवून घ्यावे. पहा, अगदी छान असे एकसंध असे हे मिश्रण तयार झालेले आहे आणि या मिश्रणाला थोडासा चिकटपणा देखील आलेला आहे.
कारण शेंगदाण्यामध्ये असलेले तेलाचे प्रमाण आणि गुळाचा चिकटपणा यामुळे याला छान असे बाइंडिंग आलेले आहे. तर पहा, अशा प्रकारे हे मिश्रण आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि आता या मिश्रणाचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत. गुळामध्ये देखील लोहाचे प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे गूळ खाणे आपल्या शरीरासाठी फायदेशीरच ठरते. शिवाय गुळामुळे आपली पचनक्रिया देखील मजबूत होते. पहा, अशा प्रकारे याचे छोट्या आकारात लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण इथे आपण कच्च्या शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. कच्च्या शेंगदाण्यामध्ये चरबी आणि कॅलरीज जास्त प्रमाणात असतात. कच्च्या शेंगदाण्यामध्ये सोडियमचे प्रमाण कमी असते आणि ते कोलेस्ट्रॉल मुक्त असतात. यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील हे कच्चे शेंगदाणे खूपच फायदेशीर ठरतात. तर गुळामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असते. गुळामध्ये आयर्नचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे शरीरामध्ये रक्ताची कमतरता असल्यास गूळ खाल्ल्याने त्याचा फायदा होतो. शिवाय गुळामध्ये कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे हाडे देखील मजबूत होतात आणि रोगप्रतिकारकशक्ती वाढते. गूळ खाल्ल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण देखील वाढते. तर अशा प्रकारे अतिशय पौष्टिक असे हे कच्चे शेंगदाणे आणि गूळ वापरून हे लाडू बनवलेले आहेत. तर पहा, अगदी मऊसूत असे हे लाडू तयार होतात. तर अशा पद्धतीने हे अतिशय पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत. हे लाडू साधारण पंधरा दिवसापर्यंत छान टिकतात. जर जास्त प्रमाणात हे लाडू बनवले तर नंतर त्याचा थोडासा वास येऊ लागतो, त्यामुळे थोड्या प्रमाणातच हे लाडू आपण बनवून ठेवायचे आहेत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.